Mazya Ganan Ghungru Harval गौरीला घावल. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावल. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावल. एका वर्षान पुल दर्शन गणान गौरीला दावल. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला गावल. गणा माझा होता तांडवात दंग. गणा माझा होता तांडवात दंग. नाही गौरीनही केला त्याचा नाच भंग. नाही गौरीनही केला त्याचा नाच भंग. छुम छुम छननन छुम छुम छननन चढत असा हा रंग. वाऱ्यासंग वाज टाळ मृदुंग हे. वाऱ्यासंग वाज टाळ मृदुंग. एकटक ध्यान तीन त्याच्यावर लावलं. एकटक ध्यान तीन त्याच्यावर लावलं. मन गौरीच त्या माऊलीच आव हरकावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावलं. गणराज राही बा सर्व ठाई. गणराज राही बा सर्व ठाई. येई बरसान अवनीत ती गौरी माई. डोळ भरुनी निरखून पाही पाऊली घुंगरू नाही. पदशोभाया त्याच ती त्याला देई. हो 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 पदशोभाया त्याच ती त्याला देई. गणाला नटवून माऊली ती जाई. गणाला नटवून माऊली ती जाई. धुंद नाचान अस जोरान दूर भिरकावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला गावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला गावलं. एका वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला दावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावलं. माझ्या गजातुर गजाननातुर तुला गाराड घाली तो माझ. माझ्या गणातुर नवसाला पावल आज. माझ्या गजातुर गजाननातुर तुला गाराण घाली तो माझ. माझ्या गणातुर नवसाला पावल आज. माझा गणपती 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 करू त्याची आरती आरती आरती. माझ्या गजातुर गजाननातुर तुला गाराण घाली तो माझ. माझ्या गणातुर नवसाला पावल आज. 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 हा.